धारणीमधील सार्वजनिक बांधकाम विभाग, नगरपंचायत प्रशासन, महसूल प्रशासन, पोलीस विभागाने धारणी शहरातील रहदारीला अनुसरून निर्माण होणाऱ्या समस्या लक्षात घेता मुख्य महामार्गाला लागून असणारे अनधिकृत अतिक्रमण काढण्याबाबत संबंधित अतिक्रमणधारक तसेच लहान मोठ्या व्यापाऱ्यांना विनंती केली होती. या बैठकीमध्ये सर्व अतिक्रमणधारक तसेच व्यापाऱ्यांना स्थानिक प्रशासनाने शहरातील समस्या अवगत करून दिल्या होत्या. 19 जुलै रोजी अतिक्रमण स्वयंप्रेरणेने काढण्यात आले नाही तर प्रशासनाकडून अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही केली जाणार असल्याचा इशारा सुद्धा दिला होता. यालाच अनुसरून बुधवारी सकाळी 8 वाजतापासून सहाय्यक जिल्हाधिकारी तसेच प्रकल्प अधिकारी सावंतकुमार, तहसीलदार प्रदीप शेवाळे, पोलीस निरीक्षक अशोक जाधव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता राजेंद्र माळवे, मुख्याधिकारी हर्षल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही सुरू करण्यात आली. ही कार्यवाही वन उपज तपासणी नाक्यापासून सुरू करण्यात आली, ज्यामध्ये अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपले अतिक्रमण काढून स्थानिक प्रशासनाला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केले. धारणी शहरातून जाणाऱ्या मुख्य मार्गाला आंतरराज्यीय महामार्गाचा दर्जा आहे. परिणामी या महामार्गावर लहान मोठ्या सर्व वाहनांची अधिक वर्दळ दिसून येते. शहरातील बहुतांश प्रतिष्ठानांचे साहित्य अनधिकृतपणे पाऊलवाटेवर तर कुठे पार्किंग यार्डवरती असल्यामुळे रस्ता अरुंद झाला होता. रस्ता अरुंद झाल्यामुळे दररोज धारणी शहरामध्ये वाहतुकीची कोंडी निर्माण होऊन रहदारीचा प्रश्न निर्माण होत होता. स्थानीय प्रशासनाकडून अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही झाल्यानंतर धारणी शहरातील रस्ता मोकळा झालेला असून रहदारीसुद्धा सुरळीत झालेली आहे. धारणी शहरातील रस्ता मोकळा होऊन रहदारी सुरळीत झाल्यानंतर शहरातील नागरिकांनी स्थानिक प्रशासनाचे आभार व्यक्त केले आहे. या अतिक्रमण निर्मूलनाच्या कार्यवाहीमध्ये धारणीचे उपविभागीय अधिकारी सावंतकुमार, तहसीलदार प्रदीप शेवाळे, पोलीस निरीक्षक अशोक जाधव, सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे अभियंता राजेंद्र माळवे, धारणी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी हर्षल सोनवणे, शाखा अभियंता मयूर पवार तसेच पोलीस विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी, महसूल विभाग, नगरपंचायत प्रशासन विभाग, शांतता समितीचे सदस्य यांनी कामगिरी बजावली. धारणी शहरामध्ये वनउपज तपासणी नाक्यापासून अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही सुरू करण्यात आली होती, ज्यामध्ये बहुतांश अतिक्रमणधारकांनी संबंधित प्रशासनाला सहकार्य केले. मात्र काही अतिक्रमणधारक अतिक्रमण केलेल्या आपल्या प्रतिष्ठानांसमोर उपस्थित नव्हते. परिणामी अशा अतिक्रमणावर गजराज अर्थात JCB चालवून अतिक्रमण मोकळं करण्यात आलं. या अतिक्रमण निर्मूलनाच्या कार्यवाहीमध्ये संबंधित प्रशासनाकडून एकसारखी कार्यवाही करण्यात आली. कुणालाही लहान मोठे कमी जास्त लेख न करता नियमामध्ये अवैध आढळणाऱ्यांवर अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही करण्यात आली. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.